झोहरान ममदानी यांची जी न्यूयॉर्कच्या मेयरपदी निवड झाली आहे ती जागतिक महत्त्वाची बातमी आहे आणि त्याचे काही विधायक परिणाम दिसू शकतात. याचं कारण असं की आपल्या सर्वांच्या भावविश्वात, जगाच्या भावविश्वात अमेरिकेला आणि न्यूयॉर्कला एक मोठं स्थान आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या संकुचित राष्ट्रवादी धोरणांमुळे अमेरिकेचं आज जे विश्वगुरू नावाचं असं जे स्थान आहे ते स्थान धोक्यात येण्याची मोठी शक्यता आहे. पण आजच्या घडीला आपल्या सगळ्यांच्या भावविश्वात असलेलं अमेरिकेला असलेलं मोठं स्थान आपल्याला काही नाकारता येत नाही. याचं कारण असं की जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामधलं कोणतं ना कोणतं संशोधन अमेरिकेत रोज घडत असतं. ते नवीन संशोधन आपल्यापर्यंत दररोज, अक्षरशः दररोज आपल्या माध्यमांमार्फत आपल्यापर्यंत पोचत असतं. आणि हॉलिवूड आणि नेटफ्लिक्स म्हणजे OTT platforms यांच्यामार्फत अमेरिकेची संस्कृती देखील आपल्यापर्यंत ही नियमित पोचत असते. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं तसं न्यूयॉर्कच्या मेयरपदी येणारी व्यक्ती आणि तिची विचारसरणी ही जागतिक राजकारणावर प्रभाव टाकणं हे अपरिहार्य आहे. ती जागतिक राजकारणावर प्रभाव टाकणार आणि काही प्रमाणामध्ये काही देशांच्या देशांतर्गत राजकारणावर देखील काही प्रभाव टाकणार हे उघड आहे. आणि अर्थातच अमेरिकेतील राजकारणावर तर त्याचा प्रचंड मोठा प्रभाव पडणार, त्यांच्या निवडीचा, त्यांच्या मेयरपदी झालेल्या निवडीचा प्रभाव पडणार हे स्वाभाविक आहे. आणि अमेरिकेचं राजकारण हे जगभर कसा प्रभाव टाकतंय हे आपल्या समोर आहे. म्हणजे आज गेले काही महिने डोनाल्ड ट्रम्प हे सदैव आपल्या यांची मुख्य बातमी ही आपण म्हणून वाचत असतो. म्हणजे अमेरिकेतलं राजकारण, अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प किती प्रभावी आहेत याचा परिणाम आपल्या देशावरही होत असतो. त्यामुळे ममदानी यांनी ट्रम्प यांना दिलेलं आव्हान किती तगडं आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर ममदानी यांची निवड होण्यापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन जी विधानं केली त्यामध्ये हे आपल्याला दिसतं. ते असं म्हणाले की झोहरान ममदानी हे जर न्यूयॉर्कच्या मेयरपदी निवडून आले तर मी त्यांना कोणताही विकास निधी देणार नाही. निकालाच्या 18 तास आधी डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की झोहरान ममदानी हे जूनच्या विरोधी आहेत आणि त्यामुळे ज्यू लोक जर ममदानींना मतं देणार असतील, न्यूयॉर्कमधील ज्यू लोक, तर ते ज्यू लोक न्यूयॉर्कमधले मत देणारे हे मूर्ख आहेत असं मी म्हणेन. पण ट्रम्प जरी असं म्हणाले असले तरी न्यूयॉर्कमधल्या ज्यूंनी ट्रम्प यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं आणि जी व्यक्ती पॅलेस्टाईनची कट्टर समर्थक आहे, म्हणजे झोहरान ममदानी, जे पॅलेस्टाईनचे कट्टर समर्थक आहेत आणि मुस्लिम आहेत, अशा झोहरान ममदानींना न्यूयॉर्कमधल्या अनेक ज्यूंनी आपलं समर्थन दिलं. हे झोहरान ममदानींच्या विजयाचं एक दुसरं विधायक कारण हे असं की म्हणजे जागतिक राजकारणावर त्याचे विधायक परिणाम होऊ शकतात. त्याचं कारण असं की ते स्वतःला लोकशाही समाजवादी म्हणवतात, म्हणजे इंग्लिशमध्ये डेमोक्रॅटिक सोशलिस्ट असं म्हणवतात. आता समाजवाद या शब्दाची अमेरिकेतल्या रिपब्लिकन पक्षालाच नाही तर डेमोक्रॅटिक पक्षाला देखील मोठी ॲलर्जी आहे. आणि या पार्श्वभूमीवर डेमोक्रॅटिक पक्षाचाच न्यूयॉर्कमधला उमेदवार स्वतःला समाजवादी म्हणवतो, म्हणजे सोशलिस्ट, डेमोक्रॅटिक सोशलिस्ट असं म्हणवतो, असं म्हणून तो न्यूयॉर्कच्या मेयरपदी निवडून येतो, ही अतिशय अभूतपूर्व अशी घटना आहे. आणि यातील विधायकता काय? तुम्ही म्हणाल की ठीक आहे, यातील विधायकता काय? तर याची विधायकता अशी की तुम्ही बघा की गेल्या जगभरच गेल्या 15-20 वर्षात सर्व जगभर लोकशाहीला धोका पोहोचवणाऱ्या उजव्या विचारसरणींचा व्यक्ती आणि अधिकारशाही ज्यांना मान्य आहे, ज्याला ऑथॉरिटेरियन असं म्हणतात, अशा व्यक्ती सर्व जगभर सत्तेवर येत आहेत. गेल्या 15-20 वर्षातली ही घटना, ही जी प्रक्रिया आपल्याला दिसते. आता हे असं का घडलं? जगभर एकाच कालखंडात लोकांचा उदारमतवादी, ज्याला लिबरल म्हणू, या विचारसरणीवरील लोकशाहीवरील लोकांचा विश्वास कमकुवत का झाला? त्यांनी राजकीयदृष्ट्या उजव्या अशा अधिकारशाहीवादी व्यक्तींना निवडून देण्याची प्रक्रिया जगात का सुरू झाली? याची कारणमीमांसा करताना राज्यशास्त्राचे सर्व तज्ज्ञ अक्षरशः थकत आहेत. आणि त्यांना आजवरच्या त्यांच्या ज्या थेरीज आहेत, पॉलिटिकल थेरीज, या पॉलिटिकल थेरीजच्या आधारे या प्रक्रियेचं स्पष्टीकरण देण्यामध्ये ते असमर्थ ठरत आहेत. पण पाश्चिमात्य जगतात ही प्रक्रिया का घडली याचं एक कारण ज्याच्यावर सर्वमान्यता आपल्याला दिसते ती अशी की जागतिकीकरणामुळे सर्व जगात आर्थिक विषमता वाढली, विशेषतः पश्चिमेच्या जगात आर्थिक विषमता वाढली. म्हणजे गरिबी विकसनशील देशात जरी कमी झाली असती तरी गरिबी कमी होणं आणि विषमता वाढणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि पश्चिमी देशात तिथे तर विषमता मोठ्या प्रमाणावर वाढली असे निष्कर्ष तिथले सर्वजण काढतायत. आणि त्याचा परिणाम म्हणून ज्याला अधिकारशाहीवादी, उजव्या विचारसरणीचे नेते उदयाला आले असं म्हटलं जातं. पण याच्यातला बुचकळ्यात टाकणारा प्रश्न असा की जर विषमता वाढली तर, आर्थिक विषमता वाढली तर खरं तर डाव्या विचारसरणीला पाठबळ मिळायला हवं होतं, कारण ते संपत्तीच्या वाटपाचा मुद्दा उपस्थित करतात. पण तसं घडलं नाही, तर मुठभर धनाढ्य लोकांच्या हातात संपत्ती एकवटली जात असताना त्याच मुठभर धनाढ्य लोकांच्या साह्याने उजव्या विचारसरणीचे हुकुमशाही प्रवृत्तीचे नेते निवडणुकीच्या मार्गाने म्हणजे लोकशाही मार्गाने सत्तेवर येत आहेत. श्रीमंत लोकांवर जास्त कर लावू आणि सर्वसामान्य लोकांसाठी शिक्षण, आरोग्य यासाठी चांगल्या सुविधा तयार करू असं मांडणी करणारे पश्चिमेतले लोक, नेते हे पराभूत होत आहेत आणि म्हणजे डाव्या विचारसरणीचे लोक पराभूत होत आहेत. आणि उलट जे लोक असं म्हणतायत की आम्ही श्रीमंतांवरचा कर कमी करू असं म्हणणाऱ्या लोकांच्या मागे ही सर्वसामान्य जनता प्रगत देशांमधली ही या अधिकारशाहीवादी उजव्या विचारसरणीच्या नेत्यांच्या बाजूने उभी राहते. आणि हे अतर्क्य आहे. म्हणजे असं का घडतंय हे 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 समजून घेणं अतिशय अवघड आहे आणि हाच खरा एक मोठी विसंगती याच्यामध्ये दिसते. तर <clears throat> ही जी प्रक्रिया एका अर्थाने ही जी प्रक्रिया घडतीये त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक हे एका अर्थाने स्वतःच्या पायावर दगड पाडून घेत आहेत, कारण आर्थिक विषमतेमध्ये त्यांचा फटका बसतोय आणि तेच लोक श्रीमंत लोकांच्या बाजूने उभे आहेत, त्यांच्यावरचा कर कमी करावा अशी मागणी करतायत असं आपल्याला दिसतं. पण झोहरान ममदानींचा विजय हा या जागतिक प्रक्रियेला पहिल्यांदा छेद देतो. त्यांनी त्यांची निवडणूक ही पूर्णतः आर्थिक प्रश्नावर लढवली. त्यांनी असं म्हटलं की न्यूयॉर्क हे अत्यंत महागडं शहर झालं आहे, त्यामुळे त्यांनी शिक्षण, आरोग्य, घरभाडं किफायतशीर नसणे आणि न्यूयॉर्कमध्ये लोकांची वाहतूक सेवा ही अत्यंत महाग असल्यामुळे ती मी मोफत करेन अशा मुद्द्यांवर, म्हणजे पूर्णतः आर्थिक मुद्द्यांवर त्यांनी निवडणूक लढवली. मगाशी मी म्हटलं तसं त्यांनी ही असं म्हणताना आपण लोकशाही समाजवादी असल्याचं उघडपणे सांगून त्यांनी ही निवडणूक लढवली. आर्थिक विषमतेच्या मुद्द्यावर पहिल्यांदाच उजव्या विचारसरणीला, राजकीय अर्थाने उजव्या विचारसरणीला दमदार विरोध होतोय आणि ही जगभरच्या उदारमतवादी, ज्याला लिबरल असं म्हणू आपण, लिबरल उदारमतवादी, व्यक्ती स्वातंत्र्य मानणारी अशी जी विचारसरणी आहे, लोकशाही मानणारी, अशा लोकशाहीच्या समर्थकांसाठी म्हणून झोहरान ममदानी यांची निवड ही एक आशादायी गोष्ट आहे.
उजव्या विचारसरणीमुळे लोकशाही धोक्यात येत आहे, व्यक्ती स्वातंत्र्य लोप पावत आहे, हे सर्व मुद्दे अर्थातच महत्त्वाचे आहेत. पण हे मुद्दे घेऊन लोकांपर्यंत गेल्यावर लोक त्याला काही फारसा प्रतिसाद देत नाहीत. परंतु या मुद्द्यांना जोडून, या मुद्द्यांना आर्थिक मुद्द्यांचा भरभक्कम असा आधार मिळाला नाही तर हे स्वातंत्र्याचे मुद्दे, व्यक्ती स्वातंत्र्याचे मुद्दे हे काही परिणामकारक ठरत नाहीत. आणि झोहरान ममदानींची जी रणनीती आहे त्याच्यामध्ये हा मुद्दा महत्त्वाचा आहे की त्यांची सबंध निवडणूक ही आर्थिक प्रश्नांवर होती. त्यामुळे झोहरान ममदानी यांचा विजय जगभरच्या उदारमतवादी लोकांना आपल्या राजकीय रणनीतीची फेररचना करायला कदाचित प्रेरक ठरेल. डोनाल्ड ट्रम्प यांनी झोहरान ममदानींना कम्युनिस्ट ठरवलं. अर्थातच असं झोहरान ममदानींना कम्युनिस्ट म्हणणं हे हास्यास्पद आहे, पूर्णतः खोटं आहे. काय आहे की जे लोक आर्थिक विषमतेचा मुद्दा उपस्थित करतात त्या लोकांना कम्युनिस्ट ठरवणं ही एक जगभरच्या उजव्या राजकीय विचारसरणीची एक रणनीती असते. आणि असं जेव्हा एखाद्याला कम्युनिस्ट असा शिक्का तुम्ही मारता तेव्हा तुम्ही लोकांना सांगत असता की <clears throat> ही जी व्यक्ती आहे ही कम्युनिस्ट आहे, यांना बाजारपेठेचं आकलन नाही आहे, त्यामुळे बाजारपेठेवर आधारित असलेली सर्व अर्थव्यवस्था हे लोक नाकारतात, त्यामुळे हे अत्यंत अव्यवहार्य <clears throat> असे स्वप्नरंजन करणारे लोक आहेत. हे सांगण्यासाठी जी व्यक्ती आर्थिक विषमतेबद्दल बोलते त्याला हे उजव्या विचारसरणीचे लोक लगेच कम्युनिस्ट असं ठरवतात आणि असं ठरवणं आणि त्यांना ते सोपं असतं. पण न्यूयॉर्कमधल्या जनतेने ट्रम्प यांचा हा मुद्दा फेटाळला आहे. <coughs> झोहरान ममदानी यांनी जे प्रश्न उपस्थित केले आहे त्याची सोडवणूक खरं तर बाजारपेठेच्या नियमांचा वापर करून जास्त प्रभावीपणे होईल अशी मांडणी केली जाईल. झोहरान ममदानींनी उदाहरणार्थ असं म्हटलंय की न्यूयॉर्कमध्ये घरभाडं खूप वाढत आहे, तर त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की मी घरभाड्यावर एक सिलिंग आणेन, त्याच्यावर भाडं जाणार नाही असं पाहीन. आता याच्यावर बाजारपेठी अर्थव्यवस्थेचे समर्थक म्हणतील हे कदाचित प्रभावी ठरणार नाही, त्याऐवजी घरांचा पुरवठा वाढण्यामध्ये जे काय अडथळे असतील ते दूर केले पाहिजेत. असं दूर झाले तर आपोआपच घरभाड्याच्या किमती ह्या कमी होतील, असे काही मुद्दे मांडले जातील आणि कदाचित त्याच्यात तथ्य देखील असेल. पण ममदानींनी स्वतःला लोकशाही समाजवादी जे म्हटलंय ना, ते म्हणवून घेण्यामध्ये त्याला एक मोठा राजकीय अर्थ आहे आणि तो राजकीय अर्थ मोठा अशा अर्थाने आहे की काय होतं की <clears throat> समाजवाद हा शब्द वापरून ते आर्थिक विषमतेविरुद्धची त्यांची लढाई ही हक्काच्या स्वरूपात मांडतायत. म्हणजे आर्थिक विषमता आहे तर ती सोडवणूक कशी करायची, तर ही आर्थिक विषमता घालवण्यासाठी लोकांचे काही मूलभूत हक्क आहेत, त्या हक्कांच्या स्वरूपात ते मांडणी करतायत. आणि हाच तो समाजवाद हा शब्द एका अर्थाने हक्क सांगतोय, लोकांचे हक्क सांगतोय. उजव्या आर्थिक विचार उजव्या सॉरी उजव्या विचार राजकीय विचारसरणीचे अधिकारशाहीवादी नेते जे उदयाला आले आहेत ते जर तुम्ही पाहिलं तर मग ते ट्रम्प असोत किंवा जगातला कोणताही उजवा अधिकारशाहीवादी नेता पहा, तो काही खुल्या अर्थव्यवस्थेचा, जागतिकीकरणाचा समर्थक नसतो. खरं तर ते जागतिकीकरणाचे विरोधक असतात. अर्थव्यवस्था खुली असावी असं काही मानणारे ते लोक नसतात. उलट त्यांची अर्थव्यवस्थेची कल्पना जी असते त्याच्यामध्ये काही मुठभर <clears throat> धनिक असे मुठभर भांडवलदार त्यांची मक्तेदारी ज्या अर्थव्यवस्थेवर आहे अशाच अर्थव्यवस्थेचा ते पुरस्कार करतात. खुली अर्थव्यवस्था, स्पर्धाशीलता याबद्दल ते काही फारसे आग्रह नसतात. या अधिकारशाहीवादी राजकीय उजव्या लोकांचा कल्याणकारी योजना असायला काही फार विरोध असतो असं नाही, पण त्यांचा मुख्य विरोध असतो तो म्हणजे लोकांचे जे प्रश्न आहेत ते हक्काच्या स्वरूपात, हक्काच्या भाषेत तुम्ही जर मांडायला लागलात तर त्याला त्यांचा जोरदार विरोध असतो. याचं कारण असं आहे की आपण जर खोलवर पाहिलं तर हक्काची भाषा ही अंतिमतः समतेच्या मूल्याशी जोडलेली असते. सर्व माणसे समान असतात असं म्हटल्यानंतर हक्काची भाषा येते. या उलट समरसतावादी विचारसरणीमध्ये हक्क या शब्दाला स्थान नसतं. समरसता आणि समता खोल अर्थाने पाहिलं तर ट्रम्प विरुद्ध झोहरान ममदानी ही लढाई समरसता विरुद्ध समता अशी आहे. जगभर उदयाला आलेल्या उजव्या राजवटीमध्ये समान काय आहे सगळ्या जगभर, तर समान काय आहे, हे अधिकारशाहीवादी आहेत वगैरे, पण समान गोष्ट अशी आहे की ते सर्वजण एका अर्थाने समरसतेचं तत्व मानतात, ते समतेचं तत्व मानत नाहीत. त्या त्या देशातील अल्पसंख्याक समूहांनी, मग धार्मिक असतील, वांशिक असतील, अशा अल्पसंख्याक समूहांनी बहुसंख्याक समुदायाकडून त्यांना जी वागणूक दिली जाते, सापत्न अशी वागणूक दिली जाते, अवहेलना केली जाते, ती निमूटपणे स्वीकारली पाहिजे. त्यांनी बहुसंख्याक लोकांनी केलेला अपमान या अल्पसंख्याक लोकांनी निमूटपणे स्वीकारला पाहिजे, कारण ते अल्पसंख्याक आहेत. आणि <clears throat> बहुसंख्याक समाजातील व्यक्तींनी देखील हक्काची भाषा करायची नाहीये, म्हणजे समतेचं तत्व मांडायचं नाहीये, हक्काची भाषा करायची नाहीये. त्यांनी देखील आपले स्वातंत्र्य या बहुसंख्याकवादी, ज्याला इंग्रजीमध्ये मेजॉरिटेरियन असं म्हणतात, या मेजॉरिटेरियन राजवटींच्या चरणी बहुसंख्याक समाजातील व्यक्तीने देखील आपलं स्वातंत्र्य अर्पण करायचं आहे. ही आहे ती समरसतावादी विचारसरणी. आणि <clears throat> ही जी समरसतावादी विचारसरणी आहे, समतेच्या विरुद्ध असलेली, या समरसतावादी विचारसरणीने आज पूर्णतः विजय मिळवलेला नाहीये, परंतु या समरसतावादी विचारसरणीच्या प्रभावाखाली व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचे, स्वातंत्र्याचे संरक्षण करणाऱ्या लोकशाहीमधल्या संस्था, मग ते निवडणूक आयोग असो किंवा न्यायव्यवस्था असो, अशा सगळ्या संस्था आज जगभरच कोसळू लागल्या आहेत या उजव्या अधिकारशाहीवादी विचारसरणीच्या नेत्यांमुळे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर झोहरान ममदानींचा समतावादी विजय हा जास्त आश्वासक आहे. ही जी जागतिक प्रक्रिया आहे त्याला पहिल्यांदा समतावादाच्या आधारे कोणीतरी आव्हान देत आहे. झोहरान ममदानींच्या विजयाचं दुसरं आणखीन एक विधायक कारण आहे. ते विधायक कारण असं की झोहरान ममदानी हे अमेरिकेतील अल्पसंख्याक, म्हणजे 1.5%हूनही कमी, अमेरिकेमध्ये 1.5%पेक्षाही कमी मुस्लिम लोकसंख्या आहे आणि त्या 1.5%हूनही कमी मुस्लिम लोकसंख्या असलेल्या धर्माचे ते आहेत झोहरान ममदानी. आणि ज्या शहरावर, न्यूयॉर्क शहरावर 2 दशकापूर्वी जगातील सर्वात मोठा दहशतवादी हल्ला, ट्विन टॉवर्स त्यांनी पाडले, हा मूलतत्ववादी अशा इस्लामी अतिरेक्यांनी केला. त्या त्या शहरात जिथे 57-58% लोक ख्रिश्चन आहेत आणि अशा शहरांनी एका मुस्लिम व्यक्तीला आपलं मेयर केलं, ही एक अतिशय अभूतपूर्व अशी घटना आहे. न्यूयॉर्कमध्ये जगातून सर्व लोक वास्तव्याला आलेले असतात. न्यूयॉर्क एका अर्थाने अमेरिकेचं नाही तर कदाचित जगाचं एक सांस्कृतिक केंद्र असं आहे आणि <clears throat> अशा शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. आपल्याकडे उजव्या विचारसरणीचे जे लोक आहेत ते नेहमीच असं म्हणत असतात की बघा, जगभर उजव्या विचारसरणीचे लोक येत आहेत, याचं कारण काय, तर त्या त्या देशामधले मुस्लिम लोक आणि या मुस्लिम लोकांमुळेच जगभर उजव्या विचारसरणीचे लोक येत आहेत. पण हे अतिशय खोटं आहे. उदाहरणार्थ बघा, डोनाल्ड ट्रम्प यांनी हातापायात बेड्या घालून ज्या भारतीयांना आपल्याकडे पाठवलं त्या भारतीयांमध्ये कोणीही मुस्लिम नव्हतं.
किंवा जगभर अमेरिकेत, ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये जे वंशवादी हल्ले होत आहेत, त्या हल्ल्यांना जे बळी पडतायत त्यात फक्त मुस्लिम नाहीत, उलट इतरच लोक आहेत. अमेरिकेतलं तुम्ही जर पाहिले तर अलीकडची उदाहरणं आहेत, त्याच्यामध्ये मुस्लिम नाही आहेत, तर इतर देशातल्या, भारतातल्या लोकांवर आणि जे मुस्लिम नाहीत अशा भारतातल्या लोकांवर देखील हल्ले होत आहेत. म्हणजे उजव्या विचारसरणी ज्या आहेत ना जगभरच्या, या शत्रू केंद्रीय असतात. त्या नेहमी शत्रू शोधत असतात. तो शत्रू नेहमी एक असतो असं नाही, तो बदलत राहतो. कधी आज हा ह्या धर्माचे लोक शत्रू असतील, दुसऱ्या दुसऱ्या वंशाचे लोक असतील. उजव्या विचारसरणी, राजकीय विचारसरणी या शत्रू केंद्रीय असल्यामुळे त्या सातत्याने आपला शत्रू बदलत असतात. डोनाल्ड ट्रम्प बघा, लॅटिन अमेरिकेतून त्यांच्या देशात आलेले लोक जे कोणीही मुस्लिम नाहीत त्या लोकांबद्दल किती हिणकस भाषा वापरत असतात. म्हणजे त्यामुळे उजव्या विचारसरणींचा उदय, जगभरचा उदय जो आहे त्याच्यामध्ये ते मुस्लिम लोकांमुळे झालेलं आहे हे अत्यंत खोटं आहे, कारण हे सगळे लोक जे बळी पडतायत आज वंशवादी हल्ल्यांना ते काही मुस्लिम नाही आहेत. त्यामुळे न्यूयॉर्कच्या लोकांनी एक मोठा संदेश जगाला दिला आहे की आपला धर्म, भाषा, वंश हे वेगवेगळे असतील आणि आपण सर्वजण कोठून आलो आहे, म्हणजे आपले वंश काय, जात काय, धर्म काय, म्हणजे कोठून आलो आपण, याचा विचार न करता आपल्या सर्वांना मिळून कुठे जायचं आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आज लोकशाही आणि व्यक्ती स्वातंत्र्य ही मूल्य केंद्रस्थानी मानणाऱ्या उदारमतवादी लोकांसाठी आजचा काळ हा कमालीचा हताश करणारा आहे. आणि या पार्श्वभूमीवर उदारमतवादावर जे काही दाटून आलेले काळे ढग आहेत त्या ढगांभोवती झोहरान ममदानींचा विजय ही एक छोटीशी का होईना पण एक आशादायी किनार आहे असं निश्चितच म्हणावं लागेल.